साताऱ्याच्या mankhatav विधानसभेचे भाजपचे आमदार jaykumar gore यांच्या पत्नी सोनिया गोरे यांच्या हस्ते Vaduj Nimsod Mumbai central S T bus सुरू करण्यात आली. यावेळी त्यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांसह एस टीने प्रवास केला. दरम्यान आंबवडे निमसोड औंध या मार्गावर त्यांनी स्वतः प्रवाशांच्या गाठीभेटी घेत अडीअडचणी जाणून घेतल्या.
डिप्लोमा इन हॉटेल मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, Radhika road, Satara.
Mobile number शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.